फायनली आपण इलो किसान कृषी सेवा केंद्र कसाल इकडे आपल्या मित्राचं जीवन राणेचं दुकान असा आणि इकडे असा आपलो हायवे मुंबई गोवा हायवे आणि मुंबई गोवा हायवेवरून मालवण रोडला जो रस्तो येता तर त्या रोडच्या बाजूकच या ठिकाणी उजव्या बाजूक या दुकान असा विजयलक्ष्मी इलेक्ट्रॉनिक्सच्या बाजूक आणि इकडे रस्तो गेलो मालवणला. तर आपण इला एक टेम्पो घेऊन शिरगाववरून खास तर या ठिकाणी आज आपण घेणार आहोत पॉवर विडर. तर ह्यांच्याकडे पॉवर विडरचे भरपूर ऑप्शन्स असतात, तर मागच्या व्हिडिओत आपण बघितलेलाच. तर आता आपल्या बघूया कुठलं सुटेबल आतो पॉवर विडर. हे सगळे या ठिकाणी पॉवर विडर असतात, म्हणजे अगदी पाच एच पीपासून नऊ एच पीपर्यंत असतात आणि या टाईपच्या बॉक्समध्ये हे संपूर्ण येतात पॅक होऊन. आणि त्याच्यानंतर इकडे आता असेंबलचं काम चालू असा. तर हे आपलं जाणार आहे, ओके. तर हे आपलं असा पॉवर विडर, तर त्याचं असेंबलिंगचं काम चालू असा. पूर्ण सगळे जे पार्ट्स असतात ते वेगवेगळे येतात. तर या ठिकाणी सगळे जीवनचे मित्र असतात, तर ते जीवनला हेल्प करतात. सोबत या ठिकाणी दुकानात अजून देखील सर्व बी बियाणे आणि इतर देखील मशिनरी असतात, तर त्यांची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेलीच. आज खास आपण पॉवर विडर घेऊ केलं. आपल्या पॉवर विडरला जुनं होतं त्याका जवळपास पाच वर्ष झालेली, तर त्यामुळे आता आपल्या एक नवीन घेऊचो होतो. त्यामुळे मागच्या वेळचा जो आपला पॉवर विडर होतो तो साडेपाच एच पीचा होतो, तर आपण आता अपग्रेड करून आठ एच पीचो घेतलो. तर ह्या आठ एच पीचा वेट थोडासा जास्त असा, तो पण हँडी होतो, ह्यो पण हँडी असा आणि आपली भरड्या शेतीक एकदम परफेक्ट असा. तर इकडे बजाज फायनान्सची देखील व्यवस्था असते, तर लोनवर देखील तुम्ही घेऊ शकतास. तर अमोलच्या नावावर आपण या ठिकाणी बजाज फायनान्सचा लोन करतो. तर ह्याची किंमत किती असा, त्याच्यानंतर ह्याच्यासोबत आपल्या काय काय ॲसेसरीज मिळाली आहेत ते मी तुमका पुढे सांगतलंच आहे. तर आता पहिल्यांदा आधी असेंबल होता तो आधी होऊन देत. जवळपास ए हे किती वेळ लागतं एका असेंबल करूक? होय मितू, किती वेळ लागता? अर्धो तास. ओके. फक्त काय नट वगैरे सर्व जोडूचे असतात ना, म्हणजे ह्या पॅनल एक वेगळा येता पूर्ण, त्याच्यानंतर ह्या हँडल आणि वेगळा येता. आता गिअर वगैरे या ठिकाणी जोडणं चालू असतं, ह्या एक हँडल वेगळा येता, हे जो पूर्ण इंजिनचा सेटअप असा तो वेगळा येता, तो फिल्टर पण माका वाटतं वेगळं येत असतो लो, तो त्याच्यासोबतच येतं ना. ओके. आणि हे पूर्ण जे साईडचे पॅनल असतात जे चिखल वगैरे उडतात नाही तर ते पण वेगळे येतात. आणि याच्यासोबत इकडे असं एक किट, तर याच्यामध्ये आपल्याला काही पाने मिळाली आहेत आणि स्क्रूड्रायव्हर वगैरे असतात आणि हे सर्व नट असतात ते माका वाटतं जे आपले रोटरी असतली नांगर तर त्याचे असतले. तर आता बघूया किती वेळ लागतो तो जोडूक. तर ह्यो जो आपण आता घेतलेलो असा विडर परफेक्ट कंपनीचो असा आठ एच पीमध्ये आणि ह्याची जी पेट्रोलची टाकी आहे ती चार लिटरची असा आणि विदाऊट ऑइल एका आपण पेट्रोल टाकतो. तर चला फायनली आपलं जोडून आता रेडी झालो, स्टार्ट करूया. एक जस्ट फक्त एक डेमो घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण टेम्पोतून घराकडे घेऊन जातलो. Okay done.
चला हळू हळू. <laughs> ओके. आता ह्याची हे, हे कसे आहेत गिअर, कसे आहेत?
पुढे जो असा तो सेकंड आपलो गिअर, ह्यो मध्ये न्यूट्रल आणि ह्यो आपलो फर्स्ट.
पुढे तो सेकंड, हां पाठीमागे फर्स्ट हा, नाही पुढे फर्स्ट हा.
हे बघ, ह्या आपण पुढे करतो ना असा, ह्यो न्यूट्रल केलो आपण, बरोबर.
हां हां न्यूट्रल झालो. ओके.
त्याच्यानंतर ह्यो आपण पाठी करतो तो फर्स्ट, त्याच्यानंतर ह्यो सेकंड पुढे टाकलो तो.
फर्स्ट. ओके.
उकळ जी आपण करतो ती आपण फर्स्ट वर करायची आणि चिखलला करतो.
हां फर्स्टवरच करतो बरोबर. चिखलाक वगैरे सेकंडवर. ओके, म्हणजे मध्ये न्यूट्रल असा, पुढे फर्स्ट आणि पाठीमागे सेकंड असा.
हो, आणि ह्यो रिव्हर्स आहे.
ओके.
ह्या प्रेस करून जेव्हा आपण ह्या प्रेस करतो तेव्हा तो रिव्हर्स.
हां रिव्हर्स म्हणजे त्याच्यावर हे केलं की मग फर्स्टमध्ये किंवा सेकंडमध्ये तो रिव्हर्स जातलो.
हो
ओके. तरी बेसिक माहिती असं, कारण पूर्वीचं आमचं किसान क्राफ्टचं होतं तर एका डायरेक्ट इकडनं खालच्यासाठी गेअर होते, तर हे आता हँडलच्या जवळ असत गेअर. त्याच्यानंतर ह्याची ताकद पण जरा जास्त असा. त्याच्यानंतर जो आपलं पूर्ण व्हील बेस असा तो पण मोठो असा. पूर्वीचे जे आमचे किसान क्राफ्टचे होते ते काही फक्त तीनच रोटरीचे होते, ब्लेडा होते, तर एका आता चार, त्यामुळे आपलं नांगरणीचं स्पॅन पण वाढलेलो असा. तर हे आपल्या एक दोन रोटरी सेट मिळतात, बरोबर ना?
हो, अजून एक आपली ती एक अटॅचमेंट आपण तुका दिलेली आहे.
आणि अजून काय? ओके, एक मिनिट. तर मंडळी या आपल्या पॉवर विडरसोबत या ठिकाणी आपल्या एक जी टायरची व्हिला व्हील असतात तर ते आपल्याला मिळतात. त्याच्यानंतर ही रोटरी मिळतात, सोबत हे आपल्या चिखलासाठी हे देखील दोन व्हिला मिळतात. पण आपण थोडंसं एक चेंज केलो आहे. आपली भरडी शेती असल्यामुळे आपल्या चिखलाच्या व्हिळां व्हिलांची गरज नाही, तर आपण भाजी वगैरे पेरतो तर त्याच्यासाठी आपण ह्यो नांगर एक घेतलो असा, तर त्याच्यामुळे आपल्या सरी पाडू एकदम पूर्ण चांगला होता. तर आपण ही दोन व्हिला कॅन्सल करून ह्यो नांगर घेतला. चलात ना आपल्या तोच बरोबर ना? ओके. तर अमोलने ज्यावेळी व्हिडिओ बघितले ना तेव्हा अमोलने सांगितलं ना की माका ह्यो नांगर होया. तर या दोन व्हिलांची काय आपल्या गरज नाही, कारण एवढे काय आपली खोल नांगरट काय होत नाही जास्त. तर चला रेडी, टाकूया ना आतमध्ये, चला भरूया. चला तर आपण टेम्पो पण असा तो शिरगावरून मागवलेलो असा का आला. ते बघा दोन दोन माणसं आरामात या ठिकाणी उचलून ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पुढे स्टँडवरच राहतो, पुढे ह्यात होईत तर बघ जरा लागत तर बघ पुढे
पाठीत ठेव आणि गेअरमध्ये टाकून ठेव ना.
जर अलीकडे
थोडा पाठीमागे ठेवू को, नाही तो पुढे फिल्टर आणि घासतलो
पाठीत टाकून ठेव, पाठीत टाक, गेअरवर टाकून ठेव, पुढे टाक,
सरकान जातलो तो पुढे त्याका बांधून.
पुढे टायर टाक त्याच्यात.
हे तू बॉक्स काय
व्यवस्थित पॅक करून ठेवू नाहीतर पुढच्या साईडने घासण्याचे वगैरे चान्सेस असतात, कारण आहे ना जवळपास नाही म्हटलं तरी पंचावन्न साठ किलोमीटर आपल्याला जायचं असा शिरगावला, बरोबर आहे ना? ओके, फक्त आता नीट बांधू होते का? आपण आता आपली मशीन आतमध्ये पॅक केलेली असा आणि या ठिकाणी आपण बियाणं देखील घेतो. तर कोमल या वर्षी आपण पेरतो, पाच किलो कोमलचा बियाणं घेतो आणि इकडे आता आपण प्रॉपर जर आपलं बिल असा तर ता घेतलो आणि आता याची अमाऊंट वगैरे ती मी तुमका सांगतोय पुढे. तर इकडे भाताच्या बियाण्यांसोबत ही भाजीपाल्याचे देखील बियाणे असतात, तर ती पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. सोबत आता इकडे सर्व जे मशीनचे पार्ट्स वगैरे असतात बियाणे ती पण या ठिकाणी आता अवेलेबल झालेली असतात. चला आता एवढे शिल्लक रावले आहेत पॉवर विडर आणि अजून पण असत नाही रे भरपूर ऑर्डर पण असत भरपूर.
होय, भरपूर होत.
दिवसाक नाही म्हटलं तरी चार ते पाच अधिकच अधिकाच्या ठिकाणी पॉवर विडर सेल होतात.
होय.
बहुतेक जण आता हे सगळे जे यांत्रिक शेतीकडे वळलेले असत शेतकरी. तर आपण आता जो पॉवर विडर घेतलो हे आठ एच पीमध्ये असा परफेक्ट कंपनीचो असा आणि याची अमाऊंट साधारण चाळीस हजार रुपये असा आणि या चाळीस हजार रुपयामध्ये तुमका या ठिकाणी ग्रास कटर किंवा जी आपली चैनसॉ असा ती पण भेटता.
होय.
सोबत तुमका जी आपली चिखलासाठी जी नांगरणीची व्हिला असतात ती मिळतात, रोटरीची व्हिला मिळतात, प्लस त्याचा जो पूर्ण टायर सेट असतात तो तर असताच इन्क्लुडिंग त्याच्यामध्ये. या सगळं पूर्ण एकत्र करून चाळीस हजार रुपये अमाऊंट होतात. तर याच्यावर तुम्ही बजाज फायनान्सचा लोन पण करू शकता.
होय.
तर आपण केला अमोलच्या नावावर बजाज फायनान्सचा लोन, तर साधारण दोन हजार रुपये एक आमका हप्तो पडलेलो असा नॉमिनल. त्याची काय प्रोसेसिंग फी हजार दीड हजार रुपये असतली, जी आपण बजाज फायनान्स करता होतो त्याची हजार ते दीड हजार रुपये फी असतात.
होय.
बाकी इतर काय चार्जेस काय नाही, इतर वगैरे चार्जेस काय नाही.
चार्जेस काय नाही. होय.
तर असे टोटल आमका एक एक्केचाळीस ते बेचाळीस हजारपर्यंत अमाऊंट झाली. प्लस आता जा काय आमचा कसाल टू शिरगाव जा टेम्पो भाडा असताना तावाला. तर याच्यामध्ये अजून एक सांगायचो मुद्दो की माझ्याकडे ऑलरेडी ग्रास कटर आणि चैनसॉ चैनसॉ आपण आयनाच घेऊन गेलो, तर ते दोन्ही वस्तू असतात त्याच्यामुळे ती मी पूर्ण कट केलं आहे. तर ती कट करून माका पस्तीस हजार रुपये नेट एकदम किंमत या ठिकाणी फायनल झालेली असा. तर मी ज्या व्हिडिओत तुमका सांगतो की आमच्या मित्रांकडून घ्यावा हे करा आपण सगळे करा, तर त्याच्यासाठीच म्हणजे बनवण्याचा उद्देश काय की आम्ही पण ज्या व्हिडिओत सांगतो तर आम्ही पण स्वतः आचरणात आणतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट जी असतात ते आपण आपल्या मित्रांकडून ज्यांचे पूर्ण व्यवसाय असतात, ज्यांनी स्वतःचे मुंबईत वगैरे नोकरीक न जाता स्वतःचा व्यवसाय कोकणात स्थापन केला तर त्यांना आपण सपोर्ट करतो आणि आपण देखील तो एकदम रूल फॉलो करतो. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. आता आपण आधी आपलो विडर जाऊन आपल्या घराकडे ठेवतो, त्याची पूजा वगैरे करतलो आणि मग शेतात एक डेमो दाखवतलो आणि डेमोची व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम पेजला येतली. प्लस जीवनचं देखील किसान कृषी सेवा केंद्र इन्स्टा पेज असा तर त्याच्यावर देखील तुमका सगळी माहिती मिळतली की कोणकोणत्या कंपनीचे पॉवर विडर असतात, कोणकोणती मशिनरी अवेलेबल असतात, त्याच्यानंतर बियाणी वगैरे, तर त्याची अपडेट तुमका जीवनच्या इन्स्टा I डीवर भेटतले, तर तो देखील मी तुमका देते, तर तेका देखील नक्की फॉलो करा. भविष्यात जर तुमका पॉवर विडर घेवचो असात किंवा कोणत्याही प्रकारची शेतीविषयक अवजारा घेवची असतील, बी बियाणी खतं घेवची असतील तर किसान कृषी सेवा केंद्र कसाल या ठिकाणी नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण जे नंबर असत जीवनचे स्क्रीनवर दिलेले असत, जर समजा फोन वगैरे रिसीव्ह झालो नाही काही कामानिमित्त तर व्हॉट्सअपला देखील नक्की मेसेज करा, तुमका नक्की रिप्लाय येतलो. चला फायनली आपलो पॉवर विडर या ठिकाणी इलेलो असा घराकडे. पकड तिकडे होय तो पेटारो की. तर ह्यो बॉक्स त्या याच्यासोबत होतो, पॉवर टिलरसोबत. पकडे ठेव का नाही? ओके चला.
हळू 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 धरलास? मी धरतो.
असं घे असं. असं घे, असं घे, असं घे.
हळू.
ओके पकडे ठेव, पकडे ठेव. ह्या ह्या ठेव, ह्याच्यावर ठेव, ह्या स्टँडवर ठेव, ह्या स्टँडवर ठेव.
होय का? असं.
ओके होय चल. आमले नाही केला ना, पेड केला ना?
त्यांकाच चाका
नाही, ह्या गुरुचा होय का?
ह्या जाता.
ह्या सरी मारू. ह्याच्यासोबत ती चिखलाची चाका होती, म्हटलं चिखलाची चाका काही उपयोगाची नाही, म्हटलं रुपत नाही आपल्याकडे काय नाही.
हा. कितला किती
चिखलाची असतात ती, गोल असतात चाका, रुपत नाही त्यांना.
काका त्याच्या.
ती सायटीक लावतात हा.
ती त्याची पेटी जाण्याच्या नंतर धुवून ह्याच्यातच ठेवायचं.
हो
हा, त्याची पेटी आहे.
असं.
हा.
मी म्हणते आपलं स्पेशल.
काय नाही ना.
ह्या आपलं असंच आणलंय सामान ठेव. आपलो पॉवर विडर आता आपण शेतात आणलो. तर शक्यतो शेतात आणताना आपण जे टायर असत तर त्यांचा वापर करतो आणि मग शेतात इल्यावर हे जी रोटरी असा तर ती आपण लावतो. तर आता हे जे क्वार्टर पिन असतात ते आपण काढून हे आता रोटरी लावून घेतलो. जर आपण असंच जर पॉवर विडर आणलो तर हे जे रोटरी असतात तर त्याचे हे दात वगैरे खराब होतात आणि तुटतात ते, त्याच्यामुळे टायरावरच आपण आणतो. आणि आपलं तसं काय शेत काय लांब नाही आहे, तरी पण आपण टायरावरच घेऊन येतो. आणि या ठिकाणी आई आता पूजा करतली आहे पॉवर विडरची, तर तोपर्यंत मी पटकन हे आता रोटरी असत ते जोडून घेते. चला ट्रॅक्टरची आता ही पहिली पूजा, खूप भारी.
देवा गणपती गजानन महाराज इथल्या ठिकाण तर आज असं आम्ही नवीन ट्रॅक्टर घेतलेलो असा, तर व्यवस्थित चालून दे, पूर्ण जी शेती असा ती व्यवस्थित पार पडून दे. त्याच्यानंतर जे कोणाच्या शेतात काम करतात तर त्यांच्या पायाखाली सांभाळ कर, रक्षण कर आणि असंच आशीर्वाद पाठीशी ठेव आणि भरभरून पीक दे.
हं?
चालू करू.
हं.
गणपती बाप्पा
मोरया.
मस्त, एक नंबर भारी. तर खोलीत पण चांगलं जाता आणि नांगरणीचे एकदम हे पण बघा, विड्थ पण बघा, जवळपास पूर्वीपेक्षा एक अर्धी तरी अर्ध्यापेक्षा जास्त तरी खूपच वाढली असं. पूर्वी आमचे असे तीन तीन सहा फक्त होते, तर चार चार आठ झाल्यामुळे पूर्ण अगदी मोठं पॅच जो आमचो कोपऱ्याक एक पंधरा मिनिटं लागते ते मग कटाय त्या दहा मिनिटातच होतं. आता इकडे बघा छोटे छोटे कोपरे असतात आमचे, तर दोन तासा फिरवल्यानंतर जवळपास अर्ध्यापेक्षा थोडासा कद कमी फक्त झाला. अजून एकदा फिरवला, दोनदा फिरवला की पूर्ण कोपरो संपलो. भारीच ताकद पण एकदम चांगली असा मस्त. फक्त आता आमका एक कोपरो वगैरे झाल्यानंतर या ठिकाणी थोडेसे जरा जे दात असत, जे रोटरी असा, ते जरा पुन्हा एकदा चेक करूचे लागतले, नाहीतर काही वेळा हे जे नट असतात तर ते नट नांगरल्यानंतर थोडेसे लूज होतात. तर एक दोन कोपरे झाल्यावर जरा हे टाईट करून घेतलं मग काय प्रॉब्लेम नाही, ओके. मग पूर्ण ह्यो सीझन एकदम हे चालू शकतात. फक्त जरा लक्ष ठेवतो लागतं, दगडांपासून जरा सांभाळून ठेवता लागता.
ओव्हरऑल परफॉर्मन्स एक नंबर असा. पहिलो साडेपाच एच पी म्हणजे याच्यापेक्षा कमी ताकदीचो होतो, त्याच्यामुळे आठ एच पीक मॅच करूक जरा थोडासा वेळ लागत, कारण नवीनच असा आणि ताकद जास्त असल्यामुळे थोडंसं अजून कंट्रोल थोडंसं होत नाही. बाकी एक नंबर असा. तरी पण मी एकदम पूर्ण लो स्पीडवरच हे केलं आहे, चालवलं आहे. पण नांगरणी वगैरे एकदम एक नंबर असा, खोल पण होता चांगली आणि रुंद पण होता. आणि आता ॲव्हरेज वगैरे नाही किती आता नंतर कळत. आता तर आपण टाकी फुल केली असा. बाकी आता याचं पहिला काम येतला तर म्हणजे एक पंधरा ते वीस तास झाल्यानंतर ऑइल चेंजचा, मग त्याच्यानंतर काय एक सीझन पूर्ण आरामात चलता. गिअर ऑइल वगैरे आणि त्या वर्षभराने चेंज केला तरी चालता. बाकी तसं मेंटेनन्स काय का जास्त नसता, वर्षातून एकदा फक्त आपण गिअर ऑइल आणि ऑइल चेंज फक्त करतो. जसे आपले तास असतील म्हणजे जसं आपलं ट्रॅ पॉवर विडर चालता नांगरणीसाठी. आणि बाकी काय आपलं रेग्युलर प्लग वगैरे चेक करणे, त्याच्यानंतर जो आपलो का कार्बोरेटर वगैरे असता तो क्लीन करणे, बस एवढेच कामं असतात. तर ओव्हरऑल मस्तच असा. तर पॉवर विडर घेतलेला असा काहीतरी म्हणजे समाधान वाटला, अगदी एकदम पूर्ण काहीच प्रॉब्लेम नाही. आता बघूया पुढे कसं चालता तो. तर आपण आता नांगरून झाल्यानंतर भात पेरतो. कोमल पाच किलो असा आणि या तीन कोपऱ्यांका खूप झाला आपल्या पातळ पातळ पेरूचा असा. आणि शेती पण काय आपली एवढं काय जास्त नाही, जवळपास तीस पस्तीस कोपरे असत हे पूर्ण इकडे सगळे असत ते. तर आता आपण आपलं पॉवर विडर इकडे ठेवलेलो असा आणि आईन भात पेरूक सुरुवात केल्यानंतर या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या भात शेतीची आता सुरुवात झालेली असा. अजून एक आता ह्या भात थोडा वरीला महिनाभरानंतर किंवा आठ दिवसानंतर थोडासा वरीला की आपण आता हे उखळ वगैरे करून घेणार आहोत. तोपर्यंत आता फक्त पावसाची मेहरबानी. आज तर ऊन असं आता तीन चार दिवस, मागच्या आठवड्यात तर पूर्ण पावसान धुमाकूळ घातलेल्या. तर यावेळी आपण लवकर भात पेरतो, नाही तर आपल्याकडे सात जूनला म्हणजे मिरगाच्या आसपास पाऊस येतात. तर यावर्षी पाऊस तर एकदम मे महिन्यातच येलो. आज तारीख असा सहा जून, आपण जवळपास आठवडाभर आधी भात पेरतो. तर बघूया आता कधी होतं. आता जवळपास यावेळी मग वाटतं दसऱ्याच्या आधीच होत ना की भात, दसऱ्याच्या आसपासच होत, पावसावर डिपेंड आहे.